नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
सावत्र पित्याकडून मुलीवर लैंगिक अत्याचार, मुलीने वडिलांवर केला चाकू हल्ला. सावत्र वडिलांकडून होणाऱ्या लैंगिक अत्याचाराला कंटाळून एका तरुणीने वडिलांवर चाकूने हल्ला केल्याची घटना नालासोपारा पूर्व येथून समोर आली आहे. या हल्ल्यात मुलीचे वडील गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तुळींज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रीती शुक्ला असे या हल्लेखोर तरुणीचे नाव असून तिच्या आईने दुसरे लग्न केले होते. तिचे सावत्र वडील विजय शुक्ला हे मागील 2 वर्षापासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. त्यांनी तिच्यावर शरीरसंबंध बनवण्यासाठी दबाव टाकला होता. त्यामुळे तिने संतापून चाकूने हल्ला केला आणि त्यांचे गुप्तांग कापून टाकले. या हल्ल्यानंतर विजय शुक्ला याने बचावासाठी घराबाहेर धाव घेतली. तिने रस्त्यात त्यांना गाठून त्यांच्यावर वार केले. हातात चाकू घेऊन फिरत असलेल्या या तरुणीचे व्हिडिओ स्थानिकांनी काढले असून सध्या ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सध्या तुळींज पोलिसांनी तिला ताब्यात घेतले असून पुढील तपास तुळींज पोलिसांकडून सुरू आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.